नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडको Vedant Raut म्हणजेच की devgadcho_hero. तर मंडळी, आज आपलं कायच प्लॅन नाही हा. जा काय काय होतं आजच्या दिवसात आम्ही तुमका दाखवत राहू. तर चला मंडळी, व्हिडिओ चालू करूया. तर मंडळी, आता आपण इला वेदांच्या घराकडे. तर वेदांना गणपतीची तयारी करूक सुरुवात केल्या नाही ना, तर काय काय होतं दाखवीन, चला. तर मंडळी, आता आपल्याक ना गणपतीच्या टेबलाचा सामान आणूचा. वेदांच्या घरात जो गणपती बसताना तर टेबल असता, त्या टेबलाचा सामान आणूचा. तर बघूया काय असं तर दाखवीन. हे गप. आणि ह्या आपल्या रिक्षाने जाऊचा, ही आपल्या काकांची रिक्षा असा. ही जी रिक्षा ना ती ह्यांची आहे, काका असे. तर चला. तर मंडळी, आपण ना टेबलाक जे अँगल लावतो ना मुंबईत ना, आपण गाव कसा टेबल बनवलेला असता, पण मुंबईत तसा नसता, असेंबल करूचा टेबल असता. तर ते का ना अँगल असतात, ते आता अँगल आणू केला. आणि काम ना ह्या चा आणि हो ना टंगळ मंगळ करता.
तर गाईज,
तर मंडळी, आपण ना हे बघा हे आणलं. वेदांत पाटी या दिसत बा काय माका माहित नाही.
काय नाही, मी दिसतोय, फक्त समोर बघ, ठोकू नको.
दिसतोय, दिसतोय ना?
व्हिडिओ करताना ठोकलं तर.
चला.
तर गाईज,
थांब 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 आणि 2 मिनिट. आपण आता ना हे होय आणून ठेवला. आणि आता आपण जाता आसिफ काका टेबल बनवणार गणपतीचा. आणि आता आपण जाता सचिन दादाजवळ मकर बघू. तर चला. वेदांनी ना मकर बिकर सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आता आपण थंय मकर जाऊन बघूया कसा हा आता. तर मंडळी, ह्यो असा राका दादा. तर मंडळी, आता हिला तर दाखवते, चला.
या
ह्यो असा सचिन दादा. <laughs> दोन दाखवूचे की चार दाखवूचे?
1 2 3.
मंडळी, आपल्यासाठी ना म्हणजे त्या वर ठेवलेला मकर, तर आपल्यासाठी सचिन दादा, सॉरी सचिन दादा आणि राका दादा मेहनत घेतात आणि त्या खाली काढतात आणि आपल्या आता लावून पण दाखवतले. तर चला. तर मंडळी, या जा सगळा ना या तर आता जरा टचअपचं काम बाकी या, बाकी या सगळ्यांना ह्या दोघा बंधूंनी मिळून काम केलेलं असा. तर तुमका कधी असा काय हवा असला तर कॉन्टॅक्ट नंबर मी देतो दोघांचो, तर तुम्ही घेऊ शकता.
तुम्हाला हे User friendly.
सगळा कागदी कामा, बाकी काय हेवी नाही हा. तुम्ही कसं पण असेंबल आणि असेंबल करू शकता होय ना? ओके, फोल्डिंगवाला.
फोल्डिंग.
तर चला बघूया. मंडळी झालो कार्यक्रम व्हायचो उलागलो, आता बघूया दादा काय होतं दाखवीन. आता आपण घरात जातो टाळ. तर चला जा काय काय होईल तर आता मी तुमका दाखवीनच.
चला गाई,
आता आपल्या खय जावचा, थांब थांब, असे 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 आता आपल्या खय जावचा.
आता आपल्या माती आणू जाऊचा, माती आणू जाऊचा, कारण गावांना जी झाडं आणलं ते का माती लागतली आणि माती आणण्यासाठी आपण डोंगरात जाणार. ताव तुमका दाखव.
ओ डोंगर. तर मंडळी आपल्या आता डोंगरात जावचा, कारण आज सकाळी ह्यो जो हा ना, ह्यो जो सोनूलो पोपुलो तो आज इलो हा गावावर ना. तर त्यांनी झाडं आणल्या ना, ती झाडं आपण एका मातीच्या कुंडीत चांगली लावू, मग त्याच्यासाठी माती होईल. तर माती आणूक आपण डोंगरात जाऊ ना मेरे बच्ची. तरी आता आपल्यासोबत कोण कोण दाखवतोय, आपण माती आणूक जातो. तर ह्यो अपकमिंग रील स्टार आपलो आणि ओमकार मोहिते, वेदांत मोहिते पीछे तो देखो, और ये Vedant Raut.
पिशवी घेतलं पाऊस पाऊस
तर चलो, तुम्ही कालचा जो व्हिडिओ बघितला असलास ना, तर हय दहीहंडीची प्रॅक्टिस चालू होती. तर मंडळी आम्ही ना डोंगरावर तर जातो, पण पाऊस येऊची दाट शक्यता आणि आम्ही छत्री काहीच नाही आणलो. म्हणजे आम्ही किती दिला, 1 2, तो 1 3, मी 1 4,
आणि हच मोबाईल
दिसतच नाही.
एकात पण छत्री नाही आणला.
आम्ही भिजलो तरी चला, पण आमचा मोबाईल सेफ करू.
आम्ही भिजलाव तरी चालात, पण आमच्या मोबाईलसाठी पिशवी आमच्या भावाने आणल्या ना. दाखव, ही बघा, 4 मोबाईल राहतील का त्याच्यात?
ही येऊ
मग तुझं पहिलं रावात
हां, माझं पहिले राहत ना, तुमचे भिजले तरी चालते. चला तर मंडळी डोंगरात जाऊक ना ही अशी वाट असा एकदम सुनसान, हय कोणच नाही हा. तर आम्ही वन साईड नडतो, तसं काय नाही. तो वेदांत बघा सळी, म्हणजे कोण इला ना पुन्हा तर आम्ही मारग सळी बिळी घेतला, तर वन साईड नडतो, तसं काय नाही. आणि हो बघा डोंगर.
अजून मग
तर मंडळी आपण ना आता थंय जाता होती बघा तकडे तकडे. तर चलो ना मेरी कोमो, ह्यो ह्यो व्ह्यू बघा.
बरी मज्जा फोटो
फोटो काढताना
तर मंडळी आपल्या ना एवढी जी चढण आहे ना ती आपल्या पार करूची लागतली. आणि आणि पायापुढे कायच माहित नाही काय आहे.
दुर्वा काय रे,
ए बाबा ए सोयन चला, भीती वाटता.
ए दुर्वा काय रे, होय
आता बोललो असतं. मंडळी ह्यो व्ह्यू बघा.
माती खोल माती. तर येवा गाईच वरती जाऊया.
चला कोकण आपलोच असा.
आता चप्पल पार कसं काय फटके दिसणार
मंडळी ओमकार बघा, ओमकार बघा.
त्याच्यात आहे का?
दादा, इथून जाऊया.
आम्ही चाललेलो डोंगरावर, जाम जमाल झाला पण.
म्हणजे वेदांत माती बाबीची काढता.
दादा, थैली पकडू?
थैली नको पकडू, पिशवी पकड.
इकड माती हा.
अरे तू गाडी कशा घालतो 5-5 मिनिटं. ते आपण ना अजून टॉपवर इलो आणि टॉपवर ना म्हणजे व्ह्यू बघा. काय रे बाबा, एक नंबर ना मेरी जान. आणि आपण ना तकडे राहतो बघा, तर मंदिरचा दिसता ना, आपण तकडे राहतो. आणि हो असा विरार ईस्टचो व्ह्यू. मंडळी, मंडळी ऐका, मंडळी ऐका.
तनीची माती साईड आहे.
ए थांब रे तू.
काय व्हिडिओ बंद कर.
मंडळी ऐका, मी हेका विचारलं, ह्या महापुरुषाक विचारलंय मी की ना आकडे जे बिल्डिंग दिसतात ना ते खयचे बिल्डिंग आहेत. माका काय सांगता माहिती? थांबा, खयचे बिल्डिंग आहेत?
जीवदानी आहे ना.
माका काय सांगता माहिती का? वेस्टचे बिल्डिंग आहेत. वेस्टला आता मंडळी वेस्ट तकडे रावला, आम्ही रावला ईस्टला.
नाही रे, वेस्टचे बिल्डिंग नाही हडे.
हे काय तुका ईस्ट वेस्ट कळता रे वायच?
ए गप्प थोडा.
चल घरी जा. म्हणजे ते तकडे काय काय माहीत नाही माका पण, नाही तर मी सांगलं असं तुमका.
नायगावच्या पुढे अरे त्या नायगाव
मंडळी आमचा व्हायचा झाला, आता आम्ही माती काढू आणि आम्ही घरात जाऊ. तर मस्तपैकी व्लॉग एन्जॉय करा. मंडळी तुमका जीवदानीचो डोंगर दाखवतोय, म्हणजे जीवदानीचा आता मंदिर आहे ना ता तुमका दाखवतोय. तर हो बघा तो डोंगर, हे देखो दिसता काय माहीत नाही, दिसत असतली क्लिअर नाही पण दिसत असतली.
टॉवर दिसता म्हणजे जीवदानीचं मंदिरच असतं त्या.
तो जो वेदांत मोहिते आहे ना तो लय कामाडी असा मंडळी, लय कामाडी असा. तर तुम्ही आता म्हणशाल की फक्त म्हणजे व्हिडिओ करता म्हणून ह्यो काम करता, पण असाच हा मंडळी. तर व्हिडिओसाठी काम करताय फक्त बघा. मंडळी ओमकार आता ना माती भरता आणि वेदांत हय बसलो हा. हो ओमकार माती भरता. सगळे खोटे कोण असू ते. हो, वेदांत तुझं काय म्हणणं आहे याच्यात?
खरा.
Let's go guys.
काय गणपती बाप्पा मोरया नेऊ
Ganpati Bappa Morya. चले उचल ना बाबा, काय एका मजुरी देणार नाही मी, अजिबात मजुरी देणार नाही.
काम ना चप्पल लावून इकडं बस स्लीप होतात काय.
हकडे ना कसला तरी आवाज येता, काय माहित काय. चलो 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 चले, थांब थांब मी पुढे जाते थांब.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया.
एवढ्या वजन जाम ते थांब, चप्पल स्लीप होणार एवढ्या माझी बघ.
मंडळी हाय ना आपल्या ना खाली नाही सर, हे हेंका लय मजा येणार हा. तर आपण एन्जॉय करूया फक्त.
देता खांद्यार
नको गवात गवताना त्यांना स्लीप नाही होणार ना, गवताना स्लीप होत आहे महिना मातीवर.
अरे गप गावतात ना गावतात ना, ये देखो.
बाकी तर मारा दे.
ए, धक्का नको देऊ.
जाऊन दे.
ए, थांब.
ए, जाऊन गेला.
आरामात, आरामात.
तर भाई, आम्ही माती काढली आहे बघा, हात आमचे.
काहीच हैना तरी इथपर्यंत आणलो, आता हैना कोण नेतलं आता बघूया.
नेवचा कोणा? तुकाच नेवचा.
माती ऑफकोर्स माझी आहे, पण गोणीची हालत बघून मका नाही वाटत माती घरपर्यंत जाईल.
गोणी फाडली. गोणीची हालत लय बेकार हा.
ते थांब ना, आता उकलू लागतं ना मेल्या.
लवकर.
उकल. नाही, आता जरा ना
पानगी ना हे हात स्लिप होते बघ.
तुझी बॉडी मला दे.
वेदांका मदत करूया, नाहीतर आपलो
हळू.
अरे मी खांद्यावर घेतो लावडे.
मी त्याचा मित्र असा काय उपयोग नाही. तर चला, मी आता डायरेक्ट घराकडे जाऊन भेटतोय, म्हणजे आपण जरा हातभार लावूया.
हे का मागतोय ह्याच्याकडे बॉडी.
चला चल वेदांत, तू पाठी धर, मी पुढे धरतो. तर मंडळी, आता आपण घराकडे येईल आणि व्हिडिओ कसं वाटलं या मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करून ठेवा. तर चला मंडळी, भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.